तर बाबूला घेऊन आलो अचानक आम्ही दवाखान्यामध्ये घेऊन आलो आहे. तर आता बघू डॉक्टरला दाखवून काय झालं नक्की, ताप का आलाय. काढ बाबू काढ. आ निघला. तर पप्पाने घेतलंय बाबूला थोड्या वेळेसाठी, मस्तपैकी खेळेल बाबांसोबत. त्याला बाबांकडे झालेला आवडतो. तर गाईस आम्ही ना म्हणजे जितकं पण दिवसभर आम्ही घेतो ना तरी आमच्याकडे येताना एवढा खुश नाही, पण बाबांना बघून एवढा खुश होतो ना, लगेच उडी मारून जातो ना बाबांकडे.
याला नवीन नवीन लोक आवडतात. म्हणजे काल पण आम्ही गेलतो ना बाहेर, तर तिकडे पण सगळे कोणी पण असेल ना लगेच पटकन उडी मारतो. बाबा आणि दादाला पण असंच करतो. तर बघा काय मजाक चाललाय यांचा. बाबू लय मजा आली तुला. पकड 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 पकड. अगं बाई. One two.
हे गाईस, तर गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Missus Komal. तर इसका आता नाश्ता करते, म्हणजे बनवते नाश्ता, डोसा बनवणार आहे. आणि गाईस काय रात्री काय झालं माहिती आहे का, बाबू ना काल आमोशा होती तर रात्री एकदम असं डसकला आणि थोडासा घाबरला, काय समजत नाही, ताप आला सकाळी सकाळी त्याला ताप आलेला आहे. आता थोडंसं त्याला औषध दिलं ते डॉक्टरच्या जे लिहून दिलं ते तापाचे, तर दिलेल्या तर दिले, तर बघू ठीक वाटलं तर ठीक, नाही तर दवाखान्यात उद्या प्रोग्राम पण आहे, माहिती आहे तुम्हाला बाबूचा Annaprashan आहे उद्या, कार्यक्रम आहे, तर ते पण करायचं आहे. सर्व तर येणार आहे. आता टेन्शन झालं आहे कसं होईल सर्व सक्सेसफुल. तर आपण बघू पहिले तर दवाखान्यात नेऊ, जर ठीक असेल डॉक्टर बोलले तर करू, नाही तर मग कॅन्सल करून नेक्स्ट वीकमध्ये करूया. तर आता इसकी तुम्हाला दाखवतो, डोसा केला आहे मस्तपैकी. संडाशीत बघा गाणे वापरतो दादा. ओहो डोसा.
बाबूचं बनवायचं त्याला भूक लागली.
बाबू बघा काय बघत बसला, जय बजरंगबलीचं गाणं आहे, तुम्हाला दाखवतो मी. तो तो ऐकतो, त्याला लय आवडतो.
हात पकडा. तर बघा काय मजाक चाललाय यांचा. बाबू लय मजा आली तुला. पकड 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 पकड. अगं बाई. One two three four five six seven
घाबरकुंडे एक नंबर पकडून बसलाय.
eight nine. आची आची
केस पकड, केस पकड, केस पकड.
छोटी छोटी गैया.
तर गाईज दही दहीहंडीसाठी तुम्हाला कोणता पोरगा पाहिजे असेल दहीहंडीसाठी वरती थरासाठी हा
नाही नाही सॉरी हा, तुम्ही जा माझ्यासाठी.
एक वर्षाचा पोरगा आहे आणि आम्ही दोघं.
नाही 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 चालणार, कॅन्सल. आम्ही आमची दहीहंडी घरातच फोडणार आहे पप्पाच्या डोक्यावर बसून.
लय मजा आली तुला, लय मजा आली माझ्या पिल्लूला.
बघ विदाऊट हात पण मारतो बघ तो बिंदास. तर बघ सोड ना.
नका ना.
सो गाईस तुम्ही बघू शकता बाबूला हेल्मेट घातलेला आहे. तर मामाने दिलता बाबूला, बाबूच्या मामाने म्हणजे शिव एस केच्या भावाने दिलता, शुभमने लहान असताना दिलता.
लहान असताना दिले.
एवढा मोठा हेल्मेट लहान असतानाच आणलेला. हेल्मेट म्हणजे कसा पडला ना कुठे पण डोका आपटला ना, आता लय मस्ती करायला लागलाय, पुढे पुढे सरकतो असं डोकं आपटतो. त्या हेल्मेट घातला याला, टेन्शन नाही, सुरक्षित बघ असं बघत बसलाय. तो पण विचार पडला मला काय घातलंय टोपली. आपले महाराजा लोकांच्या टायमाला घालायचे ना का सैनिक लोक, आपले सैनिक, तसं वाटतंय पण सेम.
तो काढतो काढतोय
तो लगेच काढायला लागला बघा. ओ सैनिक, मराठी सैनिक आहे तो एक.
नाही ठेवणार तो
स्वराज, तुझं नाव पण स्वराज आहे. ठेव, तुला ठेवायचं आहे, आपल्याला लढाई लढाई करायला जायचं आहे. अहो स्कूलमध्ये घालून जात जा, कोणी मारलं तरी टेन्शन नाही तुला काय. हा घालून जाते स्कूलमध्ये बाबू, स्कूलमध्ये घालून जात जाईल ना तू असा हेल्मेट? हा काय प्यारा दिसतोय यार, समोरच्या कॅमेऱ्यात ब्लॉग काढतोय मी, लय भारी दिसतोय रे बाबू तुला हा हेल्मेट. बघ मामाला thanks so much बोल, मामीला पण बोल. हस बरं ना बिचारा, ताप आहे थोडूसा, थोडासा खेळवतोय त्याला मुद्दा म्हणून, तर जरा बरा वाटेल. तर आज मम्मी पप्पा एकदम बरं नसलं ना, पोराचं एकदम जवळ राहायचं, आज काहीच कामं नाही करायचे ना बाबू. ताप आहे रे माझ्या पिल्लूला, ताप आलाय आज, लवकर बरा होईल हा तू बाबू, टेन्शन नाही घ्यायचं, पप्पा आहे ना तुझ्यासोबत. आपण दवाखान्यात जाऊ वाटलं ते संध्याकाळी जायचं ना दवाखान्यात, जायचं आहे का? जायचं तुला? घे मोबाईल खेळ, घे मोबाईल, बोल गाईस सी. हेलो गाइस, मुझे बुखार आया है, मेरे आँख में से पानी आ रहा है, तो मैं क्या करूँ? गे पप्पा पप्पा मला तुमचा खूप राग आला, मी काही करत असते ना तेव्हा तुम्ही माझे व्हिडिओ काढतात ना. आज बघा तुम्ही काल तुम्हाला दाखवतो मी काय करतो. तर आता मी तुमचा मोबाईल फोडणार आहे आणि असा फोडेल का तुम्ही बोलेल परत व्हिडिओच नाही काढणार माझे, नुसते बघा त्या व्हिडिओ काढतो. मला बरं नाही तरी माझे व्हिडिओ काढतात ते तुम्ही. आता थांबा, तुमचा मोबाईलच फोडतो मी, थांबा. आता मोबाईलवर लाथा मारून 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 तुमचा मोबाईल फोडतो, थांबा. बघा खुश झाला बघा, फोड मोबाईल फोड. मोबाईल फोडायला घेतलाय बघ लाथा मारून मारून डिस्प्लेला. अरे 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 बाबू
जड होत असेल त्याचा कशाला आहे?
काढ बाबू काढ. आ निघला. आता पप्पाने घेतलाय बाबूला थोड्या वेळासाठी, मस्तपैकी खेळेल बाबांसोबत, त्याला बाबांकडे झालेला आवडतो. तर गाईस आम्ही ना म्हणजे जितकं पण दिवसभर आम्ही घेतो ना तरी आमच्याकडे येताना एवढा खुश नाही, पण बाबांना बघून एवढा खुश होतो ना, लगेच उडी मारून जातो ना बाबांकडे.
त्याला नवीन नवीन लोक आवडतात. म्हणजे काल पण आम्ही गेलतो ना बाहेर, तर तिकडे पण सगळे कोणी पण असेल ना लगेच पटकन उडी मारतो. बाबांना दादाला पण असंच करतो. ते दिवसभर ते नसतील ना सगळ्यांकडे जातो तो, पण थोड्या वेळ जातो.
आणि अशी सवय लावायची सर्वांकडे जायची बाबूचे, म्हणजे टेन्शन नाही काय. हां आणि जेवणाला काय आहे आज?
आता पंधरा वीस मिनिटं खेळेल, बाबांकडे पण लगेच पळून.
व्हेज आहे ना? काय बनवलं आहे?
ऐका ना, मग
हां थोडा वेळ खेळेल आणि हां थोडा वेळ खेळेल.
डोळे मारताना पण आणि लगेच यायचं नाटक करतो, लगेच इकडे यायचं.
हां जास्त नाही राहत. आणि इथे काय आहे?
डाळ भात.
डाळ भात भाजी.
आज शनिवार आहे ना, मंदिरात जायचंय.
हां आज व्हेज आहे. मंदिरात पण जायचं आणि रात्री क्रिकेटला पण जायचं आहे.
रात्री जायचंय मंदिरात, रात्री.
मंदिरात पण जायचं, रात्री क्रिकेटला पण जायचं आहे, परत जिमला पण जायचं. आज किती काम आहे. चेहरा बघा इथं.
तुम्हाला कुठे काम आहे? काम तर मला आहे.
आणि उद्या प्रोग्राम आहे. स्वराज काय करतो बाबू? स्वराज इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
स्वराज लगेच खाऊ घे.
तिकडे.
स्वराज काय आता लगेच मोबाईल बघून ऍक्टिंग करायला काय पाहिजे?
नाराज येतो.
तर गाईस बाबू ना एकटे आले घरी आज. बाबू आणि ईशू आलेले आहे, त्यामुळे ईशू लगेच बाबूला घेऊन खेळते. मम्मी उद्या येणार आहे, ताई उद्या येणार आहे, म्हणजे सकाळी लवकर. ताईची तब्येत ठीक नाही आता आले, उद्या येणार आहे. आणि इथे सर्व चालू आहे आता काम, तर थोडं वाटण बिटण बनवायला घेतलं आम्ही. आणि जेवण पण चालू आहे, इतके बिचारी बनवते उद्याची तयारी. आता थोड्या वेळ मी पण मार्केटात जाईल आणि किटीला पूर्ण फोटो बिटो दाखवून असं असं बनवू, असं आहे कुठे काय भेटतं तर ऑर्डर करूया. म्हणजे उद्या डेकोरेशनचं मी करून टाकेल. माझं डेकोरेशनचं काम आहे फक्त उद्या माझं.
हम्म.
जेवणाचं बाहेरच जाऊया म्हणजे टेन्शन नाही. डेकोरेशनचं मी बघतो. तुला काय बघायचं आहे? रांगोळी पण किती काढून देईल तुला आपला कारागीर. मग तुझं काय राहिला?
कुठली रांगोळी?
तुझा फक्त ते भराचं स्टार्ट कर तू.
अरे हा, उद्या पण बिस्किटचं बनवायचं ना तो.
किती यामध्ये कधी बनवेल? आजच बनवायचं आहे तुला ते.
उद्या बनवू सकाळी,
बिस्किट आणायला लागेल, पार्ले मार डिमांड पण जायला लागेल आपल्याला.
संध्याकाळी.
तर काही संध्याकाळी. तर काही आम्ही बाबूला ना ताप भरलेला परत संध्याकाळी आम्ही नंतर ना बाबूला दवा दवाखान्यात आलो. दीड तास नंबर लागला, कमसे कम चाळीस पेशंट आणि पूर्ण हॉस्पिटल फुल आहे. तर व्हायरल चालू आहे, ताप खोकला सर्वांना चालू आहे पावसामुळे. त्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये नंबर लागला, डॉक्टरकडे चालू आहे. आता आतमध्ये बघू डॉक्टर काय बोलतात. तर आता एवढा ताप आहे तर आम्ही कार्यक्रम कॅन्सलच करणार आहे. तर बघू आता पटकन जाऊया आतमध्ये आणि डॉक्टरला दाखवू बाबूला. ताप खोकला बाकी काहीच नाही प्रॉब्लेम, फक्त ताप जास्त होतोय, खोकला पण नाही आणि उलटी होत होते.
तर गाईज आम्ही दवाखान्यातनं घरी आलोय आणि ना बाबूला ना कालपासून खूप ताप भरलेला आणि आम्हाला वाटलं आज आजच्या दिवशी तरी होईल कमी, पण नाही झालं.
डॉक्टर पण बोलले दोन दोन दिवस जाऊन द्या आपण.
व्हायरल आहे बोलतात पावसामुळे नाही का ते मच्छरचं वगैरे.
हां.
तर आज जरा बरं वाटतंय, म्हणजे तरी दवाखान्यात देऊन आणले आम्ही त्याला आता जस्ट.
तर गाईज डॉक्टर बोलले दोन दिवसा औषध, दोन दिवसाचं औषध दिलं.
हे पिलं नाही पप्पा त्यांनी सगळं.
ताप जास्त कमी जास्त झाला ना तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला वाटलं तर मग ब्लड चेक करेल बाबूचा, रिपोर्ट येईल त्या करणार. बाबू असं काही पण आता चाटतं बिटतं ना, त्यामुळे आम्ही जास्त कोणाकडे देतच नाही बाबूला. त्याचा बॉडी बिडी चाटलं बिटलं, कोणा ताप असेल का असेल त्याच्यामुळे पण होऊ शकतो इन्फेक्शन. परत पोटामध्ये पण ना प्रॉब्लेम असेल ना तर त्यासाठी त्यांनी दवा दिली आहे का बाबूला म्हणताना उलटी येईल आणि पोट दुखेल, संडास होण्याची पण दवा दिली डॉक्टरने का लवकर बरा होईल. म्हणजे कसं सर्व व्हायरल्स असेल ना तर निघून जाईल सर्व.
व्हायरल असेल तर पोटामध्ये निघून.
काय बोलतेस ते?
हे बघा, हे औषध आहे ना, तर हे ना पोट साफ व्हायचंच आहे.
हां, रात्रीचं औषध बघा.
तर याच्यामध्ये ना पूर्ण पोट साफ होऊन जाईल, त्याला जुलाब होतील पाच दिवस.
हां.
आणि मग जे पण त्यांनी चाटलं वगैरे व्हायरल वगैरे काय असेल पोटामध्ये ती घाण निघून जाईल.
हम्म.
वाव, चल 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 करतो.
चला.
आणि उद्याचा जो फंक्शन आहे तो कॅन्सल होईल आणि तो आम्ही पुढच्या वीकमध्ये करणार आहे. सो ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.